पुण्यामध्ये खेड आंबेगाव तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि या पावसाचा हिरडा या वनस्पतीला फटका बसलाय. हिरडा वनस्पती पावसामध्ये भिजलाय आणि त्यामुळे व्यवस्थित वाळवता न आल्यानं बुरशी लागली आहे. त्यामुळे हिरडा वनस्पतीला आता बाजारामध्ये कवडीमोल दर मिळतोय. तर दुसरीकडे हिरडा झाडावरच पडू नये, पाऊस सुरू आहे, त्यामुळे हिरड्याची तोडणी होऊ शकलेली नाहीये आणि त्यामुळे हिरडा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी हे शेतकरी करतात.
खरं पाहिलं तर चालू वर्षी जो पाऊस आलेला आहे हा अचानक आणि खूप लवकर आलेला आहे आणि अतिवृष्टी झाली अनेक ठिकाणी. तर त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी हिरडा काढलेला होता तर तो वाळवणं कठीण झालेलं आहे. त्याचप्रमाणे अचानक हिरडा गोळा करण्याचा सीजन आणि पावसाचा कालावधी हा एकच झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना हिरडा काढता आला नाही. म्हणजे चालू वर्षी साधारणतः 70% हिरडा शेतकऱ्यांना काढता आला नाही. त्यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.